अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 9. अबोली स्वतःला कसेतरी सावरत ट्रे घेऊन बाहेर हॉलमध्ये आली. तिने आरवसमोर ट्रे पकडले तशी दोघांची नजरानजर झाली. तिचे पाणावलेले डोळे बघून त्याला वाईट वाटले. त्याने लगेच नजर चोरून घेतली. स्वतः तिच्यासोबत नात्यात पुढे जाण्यासाठी पुढाकार घेतलेला तो आज त्यानेच माघार घेतली होती. तिच्या डोळ्यातील प्रश्नांची उत्तरं त्याच्याजवळ नव्हती. त्याचे नजर फेरून घेणे बघून अबोलीला हुंदका दाटून आला. तिने ट्रे टिपायवर ठेवले आणि तोंडावर हात ठेवून ती धावतच किचनमध्ये निघून गेली. आरव ती गेली त्या दिशेने अपराधी भावनेने बघू लागला. तर सगळं आठवून ईशा मात्र गालात क्रूर हसली. फ्लॅशबॅक. आरवने अबोलीला रस्त्यात गाठून एक गिफ्ट दिले. अबोली निघून जाताच तो खुशीतच त्याच्या कारजवळ निघून गेला. दरवाजा उघडून कारमध्ये बसणार त्याआधीच एक लाडीक स्वर कानावर पडला. आरव? त्याने आवाजाच्या दिशेने पाहिले. समोर ईशाला बघून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. हाय, तू इकडे कसा? त्याच्या पुढ्यात उभी राहून तिने हसत विचारले. फॉर your kind information, मी याच एरियात राहतो. तिच्याकडे रोखून बघत आरव बोलला. ती गालात हसली. तू अबोलीसोबत काय बोलत होता? तिने पाहिले होते आरवने अबोलीला अडवले तिला गिफ्ट दिलेले. रागच आला तिला अबोलीचा. तुला त्याचे काय? बोलून तिच्याकडे दुर्लक्ष करत त्याने दरवाजा उघडले. तिने रागाने हाताच्या मुठी आवळल्या. मला काही करायचे नाही, पण अबोली तुझ्याशी काही बोलली का? तिने तिरकस हसत विचारले. नाही, ती तुझ्यासारखी बेशरम नाही अनोळखी मुलासोबत स्वतः पुढाकार घेत बोलायला. त्याने तिच्याच टोनमध्ये उत्तर दिले. तशी ती मोठमोठ्याने हसू लागली. आरव गोंधळून तिला बघू लागला. तुझ्या माहितीसाठी म्हणून सांगते, अबोली अनोळखीच काय तर ओळखीच्या व्यक्तीसोबतही बोलू शकत नाही. स्वतःचे हसू आवरत ईशा बोलली आणि आरव गोंधळून तिला बघायला लागला. नाही कळले? बरं मी सांगते ना, ती अबोली आहे ना, अबोली अबोल आहे, मुकी आहे ती, बोलू शकत नाही. ईशा गालात हसत बोलली आणि आरवच्या पायाखालची जमीनच सरकली. तो शॉक होत तिला बघू लागला. काहीही काय बोलतेस? असे नाही होऊ शकत. ती दिसायला किती सुंदर आहे. एवढ्या सुंदर मुलीला बोलता येत नाही? ऐकूनच आरव सैरवैर झाला. का, असे कुठे लिहिले आहे का सुंदर मुली अबोल नसतात? आणि तुला का इतका शॉक लागला? एक मिनिट, तुला ती आवडली तर नाही ना? ईशा त्याच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत बोलली. हो, म्हणजे. काय बोलावे आरवला कळलेच नाही. काय? म्हणजे ती अबोली तुला आवडते? ईशा थोडी मोठ्यानेच बोलली. तिला हा धक्काच होता. हो, आरव शांत स्वरात बोलला आणि ईशा अविश्वासाने त्याला बघू लागली.
तिला आता अबोलीचा खूप राग येऊ लागला. एकतर आरव तिला पहिल्या नजरेतच आवडला होता. ती कशी अबोली आणि आरवला एक झालेले बघू शकत होती? तुला सांगू, ती माझी सावत्र बहीण आहे. तिच्या मुकेपणामुळे खुद्द माझ्या डॅडनी तिला घराबाहेर काढले. ती आमच्या घरात नोकर म्हणून राहते. तू तिच्यावर प्रेम करतोस? उद्या जाऊन तू तुझ्या डॅडचा बिझनेस सांभाळशील. पार्टी, मीटिंग, पाहुणे सगळ्यामध्ये तू तुझ्या मुक्या बायकोला घेऊन फिरणार आहेस का? एकदा विचार कर. समाजात तुझी एक प्रतिष्ठा राहील आणि मुक्या बायकोमुळे नेहमी तू लोकांच्या हसीमजाकीचा विषय बनशील. तुला ते आवडेल का? आज प्रेम आहे म्हणून तू तिला समजून घेशील, पण किती दिवस तू तिच्यासोबत इशाऱ्याची भाषा बोलणार आहेस? कधीतरी अडचण जाणवेल तुला. आता अजून वेळ गेली नाहीये. एकदा माझ्या बोलण्याचा विचार कर. ईशा बोलली आणि त्याच्यावर कटाक्ष टाकून तिरकस हसत निघून गेली. आरव सुन्न होऊन काही वेळ तिथेच उभा राहिला. मग मात्र भानावर येत तो घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो बाल्कनीच्या दारातून गार्डनमध्ये बसून असलेल्या अबोलीकडे चोरून बघू लागला. त्याची नजर तिच्या प्रसन्न चेहऱ्यावर स्थिरावली. त्याने दिलेले झुमके तिने घातले होते. त्याला कळून चुकलं अबोलीने त्याचा प्रस्ताव स्वीकारले. पण ईशाच्या बोलण्याचा त्याने खोलवर विचार केले होते आणि त्याला ते पटलेही. म्हणून मग त्याने मुद्दाम अबोलीकडे दुर्लक्ष केले. सवय झाली होती त्याला तिची. तो रोज तिच्याही नकळत तिला न्याहाळायचा. वाटायचे काश ती बोलकी असती. पण तोही इतर सर्वसामान्य माणसासारखा. सहचारिणी म्हणून त्याच्या आयुष्यात येणारी मुलगी एकदाची दिसायला सुंदर नसली, स्वभाव वाईट असला, काही अवगुण असले तरी चालेल, पण तिच्यात काही शारीरिक त्रुटी असलेले चालणार नाही. मग समोरची व्यक्ती स्वभावाने, मनाने कितीही चांगली असली तरी. आणि त्याने अबोलीविषयी असलेल्या फिलिंग्सना तिथेच पूर्णविराम दिले आणि आपल्या मार्गाला लागला. अबोलीही तिच्या अभ्यासात गुंतली. अशातच ईशाने त्याच्याकडे फ्रेंडशिपचा हात केले. दोघात मैत्री झाली, भेटणे सुरू झाले आणि एक दिवस संधी साधून चलाख ईशाने त्याला प्रपोज केले. पहिली तर त्याने काही रिप्लाय दिले नाही. अजूनही तो अबोलीला विसरू शकला नव्हता. पण तिने तिच्या गोड बोलण्याने स्वतःकडे वळवून घेतले. त्यानेही अबोलीला विसरण्याचा हाच एक पर्याय समजून तिला होकार दिला आणि आता दोघे कपल म्हणून अबोलीच्या समोर आले होते. Flashback end. Aarav अजूनही अबोली गेली त्या दिशेने बघत होता. आरव, कॉफी घे ना. त्याच्या हातात मग देत ईशा बोलली. मग त्यानेही डोक्यातील सगळे विचार बाजूला सारले आणि दोघे हसत खेळत कॉफी विथ नाश्त्याचा आस्वाद घेऊ लागले. अबोली तिच्या रूममध्ये पहिल्यांदा देवापुढे बसून स्वतःच्या नशिबावर रडत होती. देवाला जाब विचारत होती. का परमेश्वरा, काय वाईट केले होते मी तुझे? लहान असतानाच माझी आई माझ्यापासून हिरावलीस, सोबत बाबाही. एवढेच नाही तर माझा आवाजही माझ्यापासून हिरावून घेतलेस.
नंतर अर्जुन आला मला समजून घेणारा, त्यालाही माझ्यापासून दूर केलेस. आता आरवला माझ्या आयुष्यात आणलेस, त्याच्यावर प्रेम करायला शिकवलेस, मग का त्याला माझ्यापासून दूर केलेस? अबोली रडतच देवाला मनोमन प्रश्न विचारू लागली. माझ्या आयुष्यात प्रेम एका मृगजळासारखे आहे का? प्रेमाची थोडीशी झलक दाखवून कुठेतरी गायब होते. जेवढे मी प्रेमाच्या मागे धावते तेवढेच ते माझ्यापासून दूर पडत जाते. का असं देवा? अबोली रडतच विचार करू लागली. ठीक आहे, तू माझे नशीब लिहिलेस ना, नको राहू दे माझ्या आयुष्यात प्रेम. आता तर मी तुझ्या पुढे कधी ते मागणारही नाही. अबोलीने स्वतःला सावरत तिचे अश्रू पुसले आणि एका निर्धाराने उठली. आता तिच्या आयुष्याचे एकच ध्येय होते, स्वतःच्या पायावर उभे राहून या आपल्या असून अनोळखी लोकांपासून कायमचे दूर जाणे. आपल्या प्रेमाला मनात बंदिस्त करून त्याच्या सुखात सुख मानणे. तू माझ्यासाठी चंद्रासारखा आहेस आरव. दुरून तुला बघू शकते, तुझ्यावर प्रेम तर करू शकते, पण तुझ्याजवळ येऊ शकत नाही, तुला स्पर्श करू शकत नाही आणि मी त्यातही सुखी आहे. प्रत्येकाला त्याचा लाईफ पार्टनर शोधण्याचा अधिकार आहे आणि मी तुझ्या मताचा आदर करते. अबोली आरवने दिलेले झुमके बघत विचार करू लागली. आता याच्यावरही माझा काही अधिकार नाही. अबोलीने विचार केले आणि झुमके डब्बीमध्ये ठेवले, सोबत त्याची चिठ्ठीही, आणि घराबाहेर पडली. काही वेळातच ती आरवच्या घरी होती. तिने मोठा श्वास घेऊन बेल वाजवले. एका नोकराने दार उघडले. अबोली आत आली. ती पहिल्यांदा आरवचे घर बघत होती. छान टुमदार बंगलो होता तो. हॉलमध्ये सोफ्यावर आरवची मॉम बसून होत्या. त्यांची नजर अबोलीवर पडली. तिला बघून त्या खूप खुश झाल्या. अरे अबोली बाळा, ये ना, त्या गालात हसत बोलल्या. तिने गालात हसत हात जोडून त्यांना नमस्कार केले आणि त्यांच्याजवळ बसली. तिच्या हाताची चुडबुड सुरू होती. रामू, अबोलीसाठी काहीतरी खायला घेऊन ये, आरवच्या मॉमने नोकराला सांगितले. नको आंटी, मी नाश्ता करूनच आले, अबोली हातवारे करत बोलली. बरं, नको काही खाऊ, त्या बोलल्या. मग असेच तिच्याशी काही वेळ बोलत बसल्या. तिचा लागवी स्वभाव त्यांना खूप आवडला. अबोलीची भिरभिरती नजर आरवला शोधू लागली. कोणाला शोधत आहेस बाळ? तिची नजर बघून मॉमने विचारले. तिने हाताने आरवविषयी खुणावले तसे त्यांनी तिला आरवच्या रूममध्ये पाठवले. ती आरवच्या रूममध्ये आली. खूप प्रशस्त अशी एकदम नीटनेटकी रूम होती ती. बाथरूममधून पाण्याचा आवाज आला तसे तो बाथरूममध्ये असल्याचे तिला समजले. बेड शेजारी टेबलवर त्याची सुंदर फोटो ठेवली होती. ती हळूवार पावलं टाकत त्याच्या बेडजवळ गेली. तिने त्याचे फोटो हातात पकडले आणि एकटक त्याला बघू लागली. तिचे डोळे भरून आले.
दरवाजाचा आवाज आला तशी ती भानावर आली. तिने फोटो त्याच्या जागेवर ठेवले. त्याच्या जवळच हातातील गिफ्ट बॉक्स ठेवले आणि तो बाहेर यायच्या पहिले पळतच रूममधून बाहेर आली. आरवच्या आईचा निरोप घेत ती घरी निघून गेली. आरव बाथरूममधून बाहेर आला. त्याला वेगळेच काहीतरी जाणवले. त्याने चौफेर नजर फिरवली, पण कोणी दिसलेच नाही. त्याची नजर टेबलवर ठेवलेल्या गिफ्ट बॉक्सवर गेली. त्याने ते उचलून उघडले. म्हणजे अबोली आली होती? तो व्याकुळ होत पुटपुटला. त्याने बाहेर येऊन पाहिले तर ती नव्हती. तसा धावतच तो गॅलरीमध्ये गेला तर ती नुकतीच गेटमधून भोसलेवाड्यात शिरताना दिसली. त्याने हताश सुस्कारा सोडले. आत येत तो बेडवर बसला. त्याने झुमके पाहिले. एकदा त्याच्यावरून प्रेमाने हात फिरवले. सॉरी, पण मी तुला स्वीकारू शकत नाही. तो झुमके बघत पुटपुटला. त्याने स्वतः लिहिलेली चिठ्ठी वाचली. नाराजीत तिला चुरगळून डस्टबिनमध्ये टाकून दिले. त्याला तिथे दुसरी चिठ्ठी दिसली. त्याने घाईने ती चिठ्ठी उघडली. एकदम मोत्यासारखे सुंदर अक्षरं होते तिची. काही वेळ रेंगाळली त्याची नजर तिच्या अक्षरावर. क्षणभर हेवा वाटला तिचा. भानावर येत त्याने चिठ्ठी वाचायला घेतले. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.